ऐरोलीत Pratibha's Classesच्या विद्यार्थ्यांनी गरबा दांडियाचा आनंद लुटला. ऐरोली सेक्टर 9 डीमार्टच्या बाजूला जय अंबे रहिवाशी व्यापारी मित्र मंडळ नवरात्र उत्सवामध्ये ऐरोलीतील Pratibha's Classesच्या मुख्याध्यापिका मनिंदर कौर यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थ्यांनी गरबा दांडियाचा आनंद लुटला. पंजाबी, गुजराती, मराठी अशा अनेक पारंपरिक वेशभूषेतील मुले डीजेच्या तालावर थिरकली. प्रतिभा भराड या Pratibha's Classesच्या संचालिका आहेत. त्यांनी 1994 मध्ये एका नामांकित कॉलेजमध्ये फिजिक्स लेक्चरर्स म्हणून सुरुवात केली. Pratibha's Classesची 2001ला यशस्वी वाटचाल सुरू झाली. सुरुवातीला फक्त गणित आणि सायन्स येथे शिकवले जात होते, परंतु आता सर्व विषय येथे शिकवले जातात. त्यासाठी येथे उच्च शिक्षित शिक्षक उपलब्ध आहेत. शिक्षणाबरोबरच येथे विविध शैक्षणिक उपक्रमही राबवले जातात, जसे शैक्षणिक सहल. यामध्ये मुलांना आध्यात्मिक ज्ञानासाठी त्यांना स्वयंभू शंकर मंदिरात नामस्मरण करण्यासाठी नेले जाते. तसेच दैनंदिन क्लासेसमध्ये देखील ओमचे नामस्मरण करून घेतले जाते. तसेच जंगलातील औषधी वनस्पतींची माहिती दिली जाते. इयत्ता 5वी पासून ते 10वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक ट्रेडिशनल कपडे घालून रासगरबामध्ये उत्साहात नाचून आनंद घेतला. तसेच मुलामुलींनी फुगड्या खेळून मौज मजा केली. शिक्षकांनी देखील विद्यार्थ्यांमध्ये नाचून आपली उपस्थिती दर्शवली. यावेळी मोठ्या संख्येने मुलांनी 3 तास गरबा खेळला. यावेळी विद्यार्थी व शिक्षकांनी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
माझं नाव अर्णवी आहे आणि मी इथे ऐरोली सेक्टर 9 मध्ये राहते. आणि आज मी ज्या क्लासमध्ये जाते Pratibha Classes, त्याचे अध्यापिका प्रतिभा मॅम, मनी मॅम आणि रोहिणी मॅम यांच्यासोबत आम्ही इथे डीमार्टच्या बाजूला गरबा खेळासाठी आलो आहे. आणि इथे खूप प्रसन्न भाव आहे आमच्या इथे आणि खूप मजा केली आम्ही. आमचा जो क्लास आहे तिथे सुद्धा आम्ही खूप एन्जॉय करून अभ्यास करतो, खूप मजा सुद्धा करतो, अभ्यास सुद्धा करतो, सर्व करतो. आणि आम्ही आज इथे गरबा खेळायला आलो आहे आणि इथे खूप चांगलं सजावट सगळं खूप चांगलं केलेलं आहे. मॅनेजमेंट खूप चांगलं आहे.
खूप आवडलं आम्हाला आणि आम्ही खूप मजा केली.
मेरा नाम सानवी नायक है और मैं सिक्स स्टैंडर्ड की हूँ. मैं सेक्टर 9 में रहती हूँ, ऐरोली में. मैं प्रतिभा क्लास की स्टूडेंट हूँ और आज प्रतिभा मैम की गाइडेंस से हम के सामने वाले नवरात्रि पंडल में आए हैं. हम इधर गरबा कर रहे हैं बहुत सारे गानों पे. हमें बहुत मजा आया, बहुत एंजॉय कर रहे हैं. Thank you.
मेरा नाम दिव्या छाबड़ा है और हम यहाँ पर सेक्टर 8 नवरात्रि मंडाल में है. यहाँ पर हम सिर्फ और सिर्फ प्रतिभा मैम की वजह से आए हैं. यहाँ पर हम गरबा सेलिब्रेशन कर रहे हैं. मैं प्रतिभा क्लासेस में 4 सालों से पढ़ती हूँ. प्रतिभा मैम की गाइडेंस से मेरे बहुत अच्छे परसेंटेज आते हैं और मैं पढ़ाई में पहले से मुझे बहुत डिफरेंस दिखी है. प्रतिभा क्लासेस एक लर्निंग विद फन है. यहाँ पर हम पढ़ाई करते हैं, लेकिन साथ में मजे भी करते हैं. यहाँ पर हम हर एक फेस्टिवल सेलिब्रेट करते हैं, चाहे वो कोई भी स्टेट का हो. और यहाँ पर वर्कशॉप्स होती है, बाल विहार होता है. बाल विहार में हम भगवानों की कहानियां सुनते हैं, हमें माइंड की पीसफुलनेस मिलती है और वर्कशॉप्स में हम मजे करते हैं, एक्टिविटीज सीखते हैं और टैलेंटेड हो जाते हैं. तो प्रतिभा क्लासेस में जरूर आइए.
मेरा नाम हार्दिक प्रवीण प्रोहित है. मैं क्लास 8 में पढ़ता हूँ और मैं सेक्टर 9 में रहता हूँ. मैं प्रतिभा क्लास में पढ़ता हूँ और प्रतिभा मैम के गाइडेंस से हम लोग यहाँ पे गरबा खेलने आए हैं. Mani ma'am, Pratibha ma'am, Pragya ma'am और रोहिणी मैम हमें पढ़ाते हैं और यहाँ पे बहुत अच्छा लग रहा है. हम बहुत अलग अलग गानों पे नाचे हैं और हमें इधर बहुत अच्छा लग रहा है और हम सब लोग मिलके नाचे.
माझं नाव शौर्य महेंद्र कांबळे आहे आणि मी इयत्ता सहावीमध्ये आहे आणि प्रतिभा क्लासेसमध्ये मला खूप आवडतं, कारण की तिथे मस्तीसोबत मस्ती, जेवढी मस्ती होते तेवढा अभ्यास पण होतो. आणि हल्ली मी 4 वर्ष झाले तिथं मी शिकत आहे आणि प्रतिभा मॅमने मला खूप जे माझे डिफिकल्टी आहेत ते पण सॉल्व्ह केलेत आणि ते डीमार्टच्या अपोजिट गरबा खेळायला आलो आहे फक्त आणि फक्त प्रतिभा मॅमच्यामुळं. आणि मला खूप छान वाटते, कारण की आम्ही वेगळ्या वेगळ्या सॉंग्सवर डान्स करत आहे आणि मॅम आम्हाला लर्निंग स्किल्स पण सांगतात, तुम्ही कसे हॅबिटेट पण सांगतात, तुमचे कसे वागायला पाहिजे, तुम्ही बाहेर कसे गेला तर कसे तुम्हाला वागायला पाहिजे. Thank you.
शुक्रिया पूछने के लिए. मैं हूँ गरिमा सिन्हा और मैं हूँ 14 साल की और मैं नाइन्थ स्टैंडर्ड में हूँ, जो कि एनएचपी स्कूल में पढ़ती हूँ मैं. और मैं यहाँ की सबसे ओल्डेस्ट स्टूडेंट रह चुकी हूँ. प्रतिभा क्लासेस की सबसे ओल्डेस्ट स्टूडेंट हूँ मैं और मैंने यहाँ पे बहुत चीजें एक्सपीरियंस की है. यहाँ पे नवरात्रि, हर त्योहार सेलिब्रेट होता है, पिकनिक्स होती हैं, बहुत मजा आता है. यहाँ पे पढ़ाने का तरीका बहुत अच्छा है, डाउट्स क्लियर होता है, कोई स्ट्रिक्टनेस नहीं है. मेरे को मेरे हिसाब से तो मुझे बहुत पसंद है एक ट्यूशन. मैं सिक्स स्टैंडर्ड से हूँ इधर after lockdown and I have experienced so many good things. And then यहाँ पे पिकनिक लेके जाते हैं, वाटर पार्क, रिसोर्ट. फिर यहाँ पे गरबा खेलने आए थे हम लोग डीमार्ट के सामने ऐरोली में, सेक्टर 8 में. और यहाँ लड़का लड़की सब साथ में इतना सारा गरबा खेला, जोर जोर से खेला, बहुत मजा आया.
It was the best moment, बहुत अच्छा लगा. Thank you.
नमस्कार, मी पृथ्वीराज किशोर भुते. हा इयत्ता 10वीमध्ये आहे, डीएव्ही पब्लिक स्कूलमध्ये. मी इकडे कक्षा 6वी पासून आहे आणि प्रतिभा म्हणजे दरवर्षी आम्हाला गरब्यासाठी आणि पिकनिकसाठी दरवर्षी घेऊन जात आहे. प्रतिभा एवढेच चांगले आहेत की आम्हाला दरवर्षी ते आम्हाला प्रत्येक अकॅडमिक्समध्ये पण सपोर्ट करतात आणि प्रत्येक गोष्टीसाठी आम्हाला हेल्प करतात. आणि आज आम्ही इकडे सेक्टर 10 डीमार्टच्या इकडे गरब्यासाठी आलो आहे. आम्ही सगळ्यांनी खूप मजा केली. मॅमचा एवढा प्रतिसाद बघून आम्ही एकदम खूप खूप आनंद होत आहे. आणि हेच बोलू शकतो की प्रतिभा मॅम एवढे चांगले आहे की आता म्हणजे मॅमसाठी, मॅम एवढी चांगली आहे की मॅम सध्या मी काय शब्दच नाही आम्हाला हे करायला.
Myself, Maninder Kaur. I am a principal of Pratibha's class. Every year we see to it that our children enjoy and enjoy all the activities. So here we are to celebrate the Navratri festival, where children are enjoying from 2 hours. And in our class, we see to it that a holistic development is done of the children. We provide each and every care where the child is developing in an all-round way. He doesn't feel that this is a class. He or she enjoys the class very much. And here I teach English and SST to them. I know how much they love our class.
मी रोहिणी काशीद, प्रतिभा क्लासमध्ये मागच्या 10 वर्षापासून मी काम करते प्रतिभा मॅम बरोबर. मराठी हा सब्जेक्ट शिकवते, त्याचबरोबर मी हिंदी पण शिकवते. आणि मुलांच्या सर्वांगीण वाढीसाठी आज आम्ही त्यांना इथे डीमार्टच्या जवळ जे नवरात्र उत्सवाचं मंडळ आहे तिथे घेऊन आलो आहोत रास दांडियासाठी.
मेरा नाम प्रज्ञा शिंदे, मैं प्रतिभास क्लास में बायोलॉजी टीचर हूँ. मैथ, साइंस दोनों सब्जेक्ट पढ़ाती हूँ और हर साल की तरह इस साल भी हमने नवरात्र उत्सव के लिए यहाँ पे डीमार्ट के सामने जो माता जी का पंडाल है, वहाँ पे आए हैं और बच्चे बहुत अच्छे से एंजॉय करते हैं. ऐसे ही और भी एक्टिविटीज हमारे क्लास में हम करते हैं, जिससे बच्चों का पूर्ण तरीके से विकास हो. पढ़ाई के साथ साथ उनका मानसिक विकास भी अच्छे से, उस पर हमें ध्यान देते रहते हैं.